स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण अपूर्णांकाचा गुणाकार ही कन्सेप्ट पाहणार आहोत. तर एकदम सोपी कन्सेप्ट आहे मित्रांनो, काहीही अवघड नाहीये. अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा आहे आपण पाहणार आहोत. बघा, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण दशांश अपूर्णांक भागाकार हा व्हिडिओ सुद्धा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण अंशाधिक, छेदाधिक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसे असतात ते पण आपण सर्व पाहिलेलं आहे. तर आज आपण अपूर्णांकाचा गुणाकार, त्याला इंग्लिशमध्ये fractions multiplication असे सुद्धा म्हणतात, तर तो कसा करायचा गुणाकार ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग आपण एक सोप्या उदाहरणाने सुरुवात करू व्हिडिओची. बघा, उदाहरण आहे 7/5, त्याला गुणिले आहे 1/4. तर आता बघा, आपलं हे उदाहरण आहे 7/5 गुणिले 1/4. तर या अपूर्णांकांचा गुणाकार कसा करायचा? बघा, इथं फक्त एकच नियम आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा. हा आहे अंश, हा आहे छेद. फक्त लक्षात ठेवायचं तुम्हाला की अंशाचा गुणाकार अंशाशी करायचा आणि छेदाचा गुणाकार छेदाशी करायचा, बाकीचं काहीही करायचं नाही. आता हा जो वर अंश दिलेला आहे तो आपण मांडून घेऊ पहिल्यांदा. इथं 7 आहे गुणिले 1 आहे मित्रांनो, त्याला छेद जी खाली संख्या आहे 5 त्याला गुणिले 4 करायचं आणि अशा प्रकारे आपलं उत्तर काढायचं आहे. काही अवघड नाही. अंशाचा गुणाकार अंशाशी करायचा, छेदाचा गुणाकार छेदाशी करायचा. आता आपण या संख्येचे पाढे म्हणू. 7 एके 7 छेद पाय चोक 5 चोक 20 झाले. बघा, म्हणजे 7/20 असे याचं उत्तर आलेलं आहे. एकदम सोपं आहे मित्रांनो, तुम्ही सहज करू शकाल. आपण सेकंड एक्झाम्पल घेऊ. 6/7 गुणिले 2/5. बघा, जर इथं कुठं भाग जात असेल मित्रांनो, म्हणजे छेदाने अंशाला किंवा अंशाने छेदाला भाग जर जात असेल तर तुम्ही भाग पण घालू शकता. आता इथं 6/7 आहे, 2/5 आहे, असं क्रॉस आपण याला भाग घालू शकत नाही, कारण तसं इथे संख्या दिलेली नाही आहे. त्यामुळे आता आपण ह्याचा गुणाकारच करावा लागेल. बघा, इथं पण सेम तसंच करायचंय आपल्याला. अंशाचा गुणाकार अंशाशी करायचा आणि छेदाचा गुणाकार छेदाशी करायचा. बघा, 6 गुणिले 2 आहे वर, 6 आणि 2 आहे, त्यामुळे 6 गुणिले 2 लिहिलं. छेदामध्ये जी संख्या आहे ती लिहायची 7 गुणिले 5. तर यांचा करायचा आहे गुणाकार आपल्याला. 6 दोन्ही 12 होतात, 7 5 35 होतात. हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा मित्रांनो, आपण आणखीन एक उदाहरण घेऊ, तुम्हाला नसेल समजलं तरी. बघा, इथं 6/17 आणि 3/2 ही संख्या दिलेली आहे. आता आपण पहिल्यांदा काय करूया, यांची मांडणी करून घेऊया. बघा, काय करायचं आहे आपल्याला? आपल्याला काय करायचं आहे की अंशाचा गुणाकार अंशाशी आणि छेदाचा गुणाकार छेदाशी करायचा आहे. आता पहिल्यांदा कोणत्या संख्येला भाग जातो का बघा, अंश आणि छेदाला किंवा छेदाने अंशाला पहिल्यांदा भाग जातोय का बघा. इथे 6 आहे, इथे 6 आहे, इथे खाली 2 आहे मित्रांनो. तर 2 ने 6 ला भाग जातो, त्यामुळे आपण पहिल्यांदा भाग घालून घेऊ बघा. बे एके बे आणि बे त्रिक 6. आता 3 ने 17 ला भाग जात नाही, त्यामुळे आपण संख्या लिहून घेऊ. इथे 3 आहे, 3 गुणिले 3, खाली 17 फक्त आहे मित्रांनो, त्याला गुणिले आपण 1 करू. हा आता बघा 3 त्रिक झाले 9, 3 त्रिक 9 झाले आणि 17 एके 17. तर बघा अशा प्रकारे गुणाकार अपूर्णांकाचा गुणाकार करणं एकदम सोपं आहे मित्रांनो. आता हे झालं जेव्हा 2 संख्या असतात तेव्हा. आता इकडे 3 संख्या असतात तेव्हा कसं करायचं ते पण आपण बघूया. जेव्हा 3 संख्या असतात तेव्हा काय करायचं बघूया आपण. बघा आता इथे पण सेम तसंच करायचं, अंशाचा गुणाकार करायचा. अंशाशी पहिला आपण मांडणी करून घेऊ. 45 गुणिले वर 3 आहे, त्याला गुणिले 7 आहे, छेद 7 गुणिले 4 आहे मित्रांनो, गुणिले 5 आहे. फक्त हे एवढं व्यवस्थित करून घ्यायचं, मांडणी व्यवस्थित करून घ्यायची आणि कोणत्या संख्येला भाग जातो का ते पहिल्यांदा बघायचं. आता बघा इथं वर आहे 45, खाली इथं 5 ने भाग जातो 45 ला मित्रांनो. 5 एके 5, 5 नव्वे 45. आता इथं कुठं भाग जाऊ शकत नाही, तर 7 आहे, 7 ने 7 ला भाग जातो, 7 एके 7 होतात. आता आपण काय करूया, खाली म्हणजे उतरून घेऊ संख्या, 9 राहिली वर, 9 गुणिले हे 3, त्याला गुणिले 1, किंवा तो 1 जरी नाही घेतला आपण तरी चालेल, कारण 7 ला 7 आपण घालवले आहेत. इथं 4 गुणाकारामध्ये हा इकडचा 1. आता काय करूया आपण, याचं उत्तर काढूया बघा. 9 त्रिक 27, 27 एके 27 आणि खाली 4 एके 4. बघा किती पण संख्या असू दे मित्रांनो, 2 असू दे, 3 असू दे, 4 असू दे, कितीही संख्या असू दे, त्याची पहिल्यांदा अशी मांडणी व्यवस्थित करून घ्यायची. अंशाचा गुणाकार अंशाशी करायचा आणि छेदाचा पण गुणाकार छेदाशी करायचा आणि कोणत्या संख्येने भाग जातो का ते बघायचं. जर नसेल जात तर त्यांचा गुणाकार करून आपण पुढे संख्या लिहू शकतो. आता बघा आपण गुणाकार व्यस्त कसा असतो ते पाहूया. बघा मित्रांनो, आता आपण अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा ते पाहिलेला आहे. एकदम सोपी होती कन्सेप्ट अपूर्णांकाचा गुणाकार, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मी सांगितलेला आहे. आता बघा गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त म्हणजे नेमकं काय बघा, गुणाकार व्यस्त कसा असतो हे पण एकदम सोपं आहे. जेव्हा दोन संख्यांचा गुणाकार हा 1 असतो तेव्हा त्या संख्या एकमेकांच्या गुणाकार व्यस्त असतात. बघा तुम्हाला जर परीक्षेला आलं की गुणाकार व्यस्त करा, या संख्या गुणाकार व्यस्त करा, तर बघा, जेव्हा गुणाकार व्यस्त तुम्ही करता मित्रांनो तेव्हा त्याचं उत्तर एकच असतं, एक येणार असतं. बघा कसं, आता 3 छेद 7 दिले तुम्हाला, इथं 3 छेद 7 पहिल्यांदा लिहून काढायचं, इथं गुणाकार चिन्ह द्यायचं मित्रांनो, आणि हे जे 7 आहे, छेदात जे 7 आहे ते 7 अगोदर लिहायचं आणि हे 3 आहे ते 3 अगोदर लिहायचं. बघा किती सोपं आहे. जर तुम्हाला फक्त संख्या दिली किंवा तुम्ही याचं उलट असं पण फक्त लिहू शकता मित्रांनो, फक्त असं पण लिहू शकता तुम्ही, किंवा जर तुम्हाला प्रश्न आला गुणाकार व्यस्त करा तर तुम्ही अशी संख्या लिहायची आहे ती संख्या लिहायची आणि त्याचं मल्टिप्लिकेशन चिन्ह द्यायचं आणि ती संख्या परत उलटी लिहायची. यांचा तुम्ही गुणाकार समोरासमोर करू शकता. 7 त्रिक होतात 21, इकडं पण 7 त्रिक होतात 21, याचं उत्तर येणार आहे 1, किंवा कारण 21 1 21, दोन्ही ठिकाणी 21 1 21, याचं उत्तर 1 येणार आहे. इकडं पण तुम्ही तसंच करू शकता. इथं 13 छेद 7 आहे, संख्या पहिल्यांदा लिहून काढा, 13 छेद 6, त्याला गुणिले करा, हे 6 आहे ते वर लिहायचं, 13 आहे ते खाली लिहायचं. डायरेक्ट पण याला तुम्ही भाग घालू शकता, 6 1 6, 13 1 13. जर तुम्हाला गुणाकार यांचा करायचा असेल तर बघा 13 सक्क होतात 78 मित्रांनो, आणि इथं पण 13 सक्क 78, या पण संख्येला एकने भाग जातो म्हणजे याचं उत्तर 1 येतं, 78 1 78. म्हणजे बघा जेव्हा दोन संख्यांचा गुणाकार 1 असतो, जेव्हा या दोन संख्यांचा गुणाकार जर आपण केला तर तो 1 असतो. अशा संख्या एकमेकांच्या काय असतात, गुणाकार व्यस्त असतात. बघा हे पण एकदम सोपं आहे, जर तुम्हाला आलं एक्झामला तुम्ही सहज लिहू शकता. बघा आपण आणखीन एक पाहूया. समजा आता वर संख्या आहे 15 मित्रांनो, खाली आहे 3, तर तुम्ही असं गुणाकार व्यस्त करू शकता. संख्या पहिला 15 छेद 3 लिहून घ्या, गुणाकाराचं चिन्ह द्या, ही संख्या वर 3 लिहा, खाली 15 लिहा, यांचं मल्टिप्लिकेशन करा. बघा 15 त्रिक 15 त्रिक 45, इकडं पण 15 त्रिक 45, याला तुम्ही भाग घालू शकता, याचं पण उत्तर एकच येणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण अपूर्णांकाचा गुणाकार आणि गुणाकार व्यस्त ह्या दोन कन्सेप्ट आपण पाहिलेल्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.